शिवराय सर.
जय शिवराय. बोला.
हो सर, तुम्ही जसं की सांगितलं होतं अगदी त्याप्रमाणे वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. पण शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की पाऊस आता बंद कधी होणार? कारण त्यांना रब्बीच्या पेरण्या करायच्या आहेत आणि त्यांच्यासमोर असाही प्रश्न उभा राहतोय की नोव्हेंबरमध्ये पुन्हा पाऊस येणार का?
पहिली गोष्ट, आपण पूर्ण आपल्या ऑफिशियल पेजवरती ह्या माहिती प्रोव्हाइड केलेली आहे.
हो बरोबर.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्यांनी आता धाक बाळगायचाच नाही की आता पहिल्यासारखी पावसाची जी काही कंटिन्युटी होती ती चालू राहील का, ती राहणार नाहीये.
हं. हो.
आणि पाऊस एकदमच लाईट सारखा बंद होत नसतो, त्यामुळे जसे थोडेफार 4-5 जिल्हे त्याच्यामध्ये 7 तारखेपर्यंत गुंतून राहील, त्या जिल्ह्यांची नावं प्रथम मी घेतो.
हं. हो.
सांगली, कोल्हापूर, मुंबई, कोकण किनारपट्टीचा एरिया, रत्नागिरी परिसर, कोल्हापूर, सातारा परिसर, हे जे काही भाग आहेत धाराशिवपर्यंतचा एरिया, या भागामध्ये 7 तारखेपर्यंत ढगाळलेली परिस्थिती आणि तुरळक प्रमाणामध्ये पाऊस एवढेच राहील, त्याच्यामध्ये दुसरं काही मोठं संकट नाहीये.
हं. हो. हं. हं.
आता एकंदरीत खानदेशचे पूर्ण तालुके, विदर्भाचेही पूर्ण तालुके उद्याच्या 5 तारखेला क्लिअर होत आहेत आणि त्याची प्रचिती आजपासूनच तिथे पाहायला मिळते. त्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांना अजिबात टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. आणि एवढं होत नाही 5 तारखेला की लगेच 48 तासाच्या आतमध्ये थंडी पण तिथे आगमन करते 6 तारखेच्या संध्याकाळी.
हो.
त्यामुळे यांच्या भागामध्ये थंडी कव्हर होत असल्यामुळे ढगं पडणार पण नाही तिथे एवढी पाहिजे तसे. आता मराठवाड्याचा विषय, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा भाग तर 5 तारखेमध्ये इन्व्हॉल्व केला आहे आपण, पण परभणीचा जो काही परिसर आहे, त्यानंतर नांदेड पट्टे आहे, लातूर पट्टे आहे, जालना जिल्हा आहे, या भागांनाही आता इथून पुढे म्हणावा असा त्रास नाही आहे 5 तारखेच्या संध्याकाळपासून.
हं. हो.
आज आणि उद्या जे काही होणार आहे ते स्थानिक रूपाचं एखाद्या गावाला पाऊस पडला असेल तरी 99% पाऊस हा मराठवाड्यामधनं पण गेले जमा आहे.
हो हो. म्हणजे शेतकऱ्यांना आता काही घाबरण्याचं कारण नाही.
बिलकुल काही घाबरण्याचं काही कारण नाही आहे, त्यामुळे त्यांना ती स्पष्टता सांगून टाका. आणि फक्त जे काही सांगली सोलापूर आहे स्थानिक वातावरणाचं, ते आता कर्नाटकमध्ये पाऊस थांबलेला असल्यामुळे तिथे ते घडतं त्या भागामध्ये, कोकण किनारपट्टी एरियामध्ये, त्यांना काही घाबरायचं काही कारण नाही त्यावेळी सुद्धा.
हो. हो हो. सर, तुम्ही तुमच्या अंदाजामध्ये म्हणजे तुमच्या चॅनलवरती अशी माहिती दिली की पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या पुन्हा पाऊस आहे, मग त्याचं स्वरूप कसं राहील?
जे काही महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पुन्हा पूर्ण उत्तर भारत जे आहे, दक्षिण भारत आहे, या गोष्टी निसर्ग चक्र आहेत.
हं.
प्रत्येक अमावस्याला आणि पौर्णिमाला भरती आणि आहुती नावाची प्रकल्प ज्या गोष्टी घडतात प्रक्रिया, ठीक आहे, तर याच्यामधनं ह्या वाऱ्याची जी काही दिशा असते, जसं की अरबी समुद्रातनं महाराष्ट्राकडे किंवा बंगालच्या उपसागराकडनं तेलंगणा छत्तीसगड मार्गे यासोबत ढग येत आहेत आणि पाऊस हा कायमचा बंद होईल, त्या दिवशी बंद होईल त्या दिवशी जग बुडून जाईल, ठीक आहे, कारण की निसर्ग चक्र उन्हाळ्यातही पाऊस पडत असतो, त्याला मोसमी लागतच नाही.
हो. हं. हं. हो बरोबर.
पण मी काय सांगतो प्रत्येक वाक्यामध्ये की तो धाक नाही राहिला, जो धाक तुम्हाला दिवाळीमध्ये होता, पावसाळ्यामध्ये होता, तो धाक राहिलेला नाही.
हं. हो बरोबर. हं.
त्यामुळे बिनधास्त राहा, काळजी करू नका. आणि पूर्ण ॲक्युरेसी तुमच्या चॅनलवरती आपण हे अपडेट देत राहू आणि आपण या गोष्टीवरती वारंवार प्रत्येक आठवड्यामध्ये 2 दिवसाला 3 दिवसाला तुमच्या चॅनलवरती रेकॉर्डिंग प्रोव्हाइड करतो. काहीही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये करा. आणि माझं वारंवार हेच सांगणं आहे की जोपर्यंत आपण पिकवतो ते विकतोय इथपर्यंत ज्ञान प्राप्त न करता निसर्ग चक्रामध्ये जे काही बदल घडतात त्याबद्दलही माहिती असावी.
हं.
ठीक आहे.
हो, बरोबर.
आणखीन काही प्रश्न आहेत का?
हो सर, यावर्षीचं थंडीचं स्वरूप कसं राहील?
नक्कीच, गुड क्वेश्चन. बघा, थंडी ज्या वर्षी पावसाळा खूप जास्त असतो त्या वर्षी थंडी पण जास्त नसते, दोन्ही गोष्टी आहेत.
हो.
तर थंडीची जी काही प्रक्रिया आहे त्या 2 दिवसात तुम्हाला जाणवेल. टेम्परेचर 12-13च्या हिशोबामध्ये राहील आणि 15 पर्यंत डिग्री सेल्सिअसनी सकाळ आणि संध्याकाळचं तापमान राहील.
हं.
त्यामुळे थंडी खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि अवघ्या 2 दिवसात महाराष्ट्रामध्ये येते आणि त्यानंतर ही थंडी निरंतर 2 आठवडे कायम असणार आहे. काही काळजी करण्यासारखं नाही याच्यामध्ये.
हो, नक्कीच. धन्यवाद सर.
आणि माझ्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो, वारंवार तुम्ही आपलं स्वतःतलं शेतातलं काम टाकून शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारून रेकॉर्डिंग प्राप्त करून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोच करताय, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देखील पुढील वाटचालीसाठी.
ओके, धन्यवाद सर.